नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि परत एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, श्रावण महिन्यात येणारा रक्षाबंधन म्हणजेच राखीचा पवित्र सण, बहीण भावांच्या अतूट नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. या पवित्र सणाची बहीण अगदी आतुरतेने वाट बघत असते. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ आला आहे. त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधावी, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय, या संदर्भात अनेक जणांचा संभ्रम निर्माण झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रक्षाबंधनचा मुहूर्त कधी आहे, भद्रा काळ कधी आहे आणि भद्रा काळामध्ये भावाला राखी का बांधत नाही. तर सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तो रविवारी अठरा तारखेला उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी आहे आणि सोमवारी एकोणीस तारखेला रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. आणि सोमवारी एकोणीस तारखेला जी पौर्णिमा आहे ती उगवत्या सूर्याने पाहिलेली आहे. त्यामुळे आपल्याला रक्षाबंधन जे आहे ते आपल्याला सोमवारी एकोणीस तारखेला करायचं आहे. तर आता आपण एकोणीस तारखेला राखी कधी बांधायची आहे, तर राखीचा शुभ मुहूर्त जो आहे तो दुपारी दीड वाजता म्हणजे एक वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. या दरम्यान तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. आता आपण पाहूया की या दिवशी भद्रा काळ कधी आहे, कारण भद्रा काळामध्ये आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची नाहीये. तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ जो आहे त्याची वेळ जी आहे ती पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. ही भद्रा पाताळाची आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्राचे निवासस्थान पाताळात आहे किंवा स्वर्गात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ नसते, ती शुभ मानली जाते. मात्र तरीही या दरम्यान बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. पण काही कारणास्तव आपल्याला समजा भद्रा काळामध्ये राखी बांधावीच लागली तर प्रदोष काळामध्ये अमृत, शुभ आणि लाभाची वेळ बघून आपण राखी बांधावी. तर आपल्याला बराच वेळा प्रश्न पडतो की भद्रा काळामध्ये राखी का बांधू नये, तर ह्या मागे काहीतरी दोन तीन पौराणिक कथा आहेत, तर त्याच आपण आता पाहूया. भद्रा काळामध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते, कारण पौराणिक कथेनुसार भद्रा कालामध्ये लंकेचा राजा रावण याच्या बहिणीने त्याला भद्रा काळामध्ये राखी बांधली होती, ज्यामुळे रावणाचा नाश झाला. दुसरी कथा अशी की शनिदेवाच्या बहिणीचे नाव भद्रा होते. भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर आणि रागीट होता. ती प्रत्येक शुभ कार्यामध्ये, पूजेमध्ये, यज्ञामध्ये काहीतरी व्यत्यय आणायची. त्यामुळे भद्रा कालामध्ये कोणतेही शुभ कार्य करणे चांगले मानले जात नसे, त्याचे परिणाम अशुभ मानले जात होते आणि यामुळेच आपण रक्षाबंधनसारखे जे शुभ कार्य आहेत ते भद्रा काळामध्ये करत नाही. महाभारतातील आणखी एक कथा आहे ती म्हणजे राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधलं जातं. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान कृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती, तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असे सांगण्यात येत आहे. तर ही होती रक्षाबंधनबद्दल छोटीशी माहिती की तुम्ही या काळामध्ये राखी कधी बांधावी, कधी बांधू नये आणि भद्रा काळात राखी का बांधू नये. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.